वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, चार युग आहेत, कृतयुग, द्वा त्रेत, द्वापर आणि कली कलियुग. कृतयुगाला युग म्हणले आहे, त्रेताला युग म्हणलेलं नाही, द्वापरला कुठं युग म्हणलेलं नाही, कलियुगाला युग म्हणलेलं आहे. तर कृतयुगाला युग का म्हणलं आणि त्रे कलियुगाला युग का म्हणलं आणि द्वापरला युग का म्हणलं नाही आणि त्रेताला युग का म्हणलं नाही? तर त्याचा अर्थ असा आहे की जे कृतयुग असतंय तर कृतयुगामध्ये माया नऊ नऊ महिन्याचे लेकरं आणून सोडते. ते नऊ नऊ महिन्याचे लेकरं त्याला म्हणजे अष्ट स्वभाव नसतात, म्हणजे मळ मूत्र शीत उष्ण भयनिद्रा सुद्धा पिपाशा असं काही करण्याची गरज त्याला नसते. फक्त आणि त्याचं वय वय असतं आयुष्यभर, आयुष्य असतं लक्ष, एक लक्ष. परंतु एवढं आयुष्य देऊन देखील त्यांनी परमेश्वरा चिंतनामध्ये वेळ घातला नाही. आत्म आत्मा रमणी रमणी होते, ते आत्मा र आत्म्यामध्ये रमणारे होते. तर तसंच आयुष्य घातलं त्यानं. मग परमे माया त्यांच्यावर कोपते आणि शेवटच्या वर्षामध्ये त्यांचे जे अष्टस्वभाव आहेत ते मोकळे सोडते आणि मग त्याला विकार निर्माण होतो. आणि ते दोघं जे पोरं असतात, एक पोरगी एक पोरगं, असे हजारो जोडपे असतात. तर ते जोडपे विकारतात आणि त्याला दोन लेकरं होतात आणि मग हे मूळ मूळ जण मूळ जोडपं मरून जाते. तर असं त्यामुळं म्हणजे बहीण भाऊच विकारतात, त्यामुळं कृतयुग म्हणलेलं आहे, युग म्हणलेलं आहे त्याला. तर त्रेताला युग म्हणलं नाही. त्रेताला त्रेत का म्हणलं मग? कारण तीन देवाची सत्ता आहे तिथं, ब्रह्मा विष्णू महादेव ह्या तिघा जणांची सत्ता आहे, त्यामुळे त्याला त्रेत म्हणले. आणि द्वापरला द्वापर का म्हणलं? कारण द्वा म्हणजे कृतयुगानंतर त्रेतायुगानंतर आलेले, दोन युगानंतर आलेले युग आहे, त्याच्यामुळे त्याला द्वापर म्हणलं. आणि कलियुगाला कलियुग का म्हणलं आहे? कारण कलियुगामध्ये सगळं आकर्षिलं जातं आहे, आपली नैतिकता आकर्षायला जाते, आपलं सगळं सगळं आकर्षायला जातं आहे. आपलं वय बी शंभरवरून नऊ दिवसाचं होतं आहे, त्यामुळं त्याला कलियुग म्हणलेलं आहे. आणि हिव हीन युग म्हणलेलं आहे त्याला. सगळे हीनच गोष्टी आपल्याला इथं आपल्याला सुचतात, त्यामुळे ते हीन आहे. आणि शेवटी शेवटी नऊ दिवसामध्ये आपलं आयुष्य राहतं आहे आणि तिथं मात्र ते बहीण भाऊच करतात पुन्हा आणि त्याचे लग्न होतात, त्यामुळे त्याला युग म्हणलेलं आहे. असं हे युग आहे मायबाप. तर कृतयुग चांगलं आहे, त्रेतायुग चांगलं आहे, द्वापारयुग चांगलं आहे, पण कलियुग हे फार अतिशय दुस्तर आहे, वा वाईट आहे. त्यामुळं कलियुगामध्ये जन्म होणं म्हणजेच आपला गुन्हा आहे. आणि ज कलियुगामध्ये जन्म झाला की आपल्याला चौकडीचे दुःख, म्हणजे आपल्या आपल्या पुढे येतात. बघा, कृत, त्रेत, द्वापार आणि कली हे चार युग आहेत. तर याला चौकडी म्हणलेलं आहे शास्त्रात. तर चौकडी, तर ह्या चौकडीचं आयुष्य काय आहे? बत्तीस, सोळा, आठ आणि चार, साठ लक्ष वर्ष आयुष्य आहे त्या चौकडीचं. तर आपल्याला कलियुगानंतर युगांतीचा सवार होत असतो छोटासा, आणि तो सवार झाल्यानंतर मग आपल्याला माया काय करते, त्या चौकडीच्या नरकाला नेऊन टाकते. म्हणून मायबाबो, आता आपण ह्या युगात आलो आहोत. आता तरी अजून चांगलं आहे, तर अजून फार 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 वाईट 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 युग येणारे पुढं पुढं. त्यामुळं आज आपण चांगल्या युगात आहोत. तर आज आपल्याला म्हणजे निदान ज्ञान आहे, निदान अध्यात्म आज आहे चालू, कसं का होईना येड्यावाकडं, तर त्या अध्यात्माचं गीताशास्त्र आहे आज, उद्या गीताशास्त्र देखील नष्ट होऊन जाईल. तर मग आजच गीताशास्त्र वाचा मायबाप आणि आपलं भलं करून घ्या. तर गीताशास्त्र वाचत असताना तर आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना चौथा अध्याय सांगितला. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज प्रथमतः बोलले, ते म्हणले अर्जुना, इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्ष्वा कवे बरे आ योम परंपरा प्राप्त मिम राजसेदू सकाले नियमाता योगोनिष्ठ परंतप. मी हे म्हणजे कोणाला सांगितलं, इमं विवस्व प्रोक्तवाहनाम विवस्वानाला सांगितलं, विवस्वान आपला पुत्र मनूला सांगितलं, मनूला इक्ष्वाकूला सांगितलं. आणि हे काळ फार काळ झाला सांगून, त्यामुळं हा योग नष्ट झाला. आणि म्हणून अर्जुना, तू माझा भक्त आहेस, भक्तो सीमे सखाचेती रहस्यम हेतुत्तम, तुला मी सांगतो आहे. तर मग अर्जुन म्हणतो, देवा अपरम भवतो जन्म परम जन्म यो स्वतः कथमेत द्विजाने आमतो बाधुक्तवानी ती, तुमचा तर अलीकडचा जन्म आहे आणि त्या इक्ष्वाकूचा मनूचा फार पूर्वी होऊन गेले ते, मग त्याला तुम्ही हे ज्ञान सांगितलं, हे मी कसं समजू? तर ते म्हणले अर्जुना, आजोपी सन्न वेयात्मा भूतानामी स्वरूपी सन्न, मी आजन्म आहे, म्हणजे आजन्म आहे, मला जन्म घ्यायचं कारण नाही, परंतु आजोपी सन्नव्यात्मा भूताचा ईश्वर आहे, पण प्रकृती स्वामधिष्ठ आहे संभवाम्यात्म आहे. मी म्हणजे कधी कधी जरा अवतार घेऊन येत असतो. कशाला येतो? परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थ आहे संभवामी युगे युगे, म्हणजे युगायुगात मी येत असतो. तर असं ज्ञान देत आहेत श्रीकृष्ण महाराज. आणि त्या ज्ञानामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना की मी चातुर्वर्ण्य माया सृष्टम गुणकर्म विभागशा, मी चातुर्वर्णे निर्माण केले अर्जुना आणि गुणाच्या कर्मानुसार विभाग केले. तर चातुर्वर्ण्य माया सृष्टम गुणकर्म विभागशा तस्य कर्तारमपि माम विद्य कर्तारमव्ययम. आणि मग त्या मी त्याचा कर्ता असून अकर्ता आहे, कारण माया जी आहे माया ही परमेश्वराची दासी आहे आणि परमेश्वराच्या मनाप्रमाणे काम करते ती. आणि इथं एकदा श्रीकृष्ण महाराज म्हणले की दैवी यशा गुण माये मम माया दुरतया आणि मामेव प्रपद्यन्ते मायामितम तरिंते. ती दैवी आहे, गुण त्रिगुणात्मक आहे आणि मग माझी माया आहे ती ती तरण्याला अवघड आहे असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं आहे आपल्याला. तर ती माया जी आहे ती परमेश्वराची प्रवृत्ती झाली की माया ही सगळं काम करून टाकत असते. म्हणून म्हणूनच परमेश्वर जरी करते असले तरी आकर्ते आहेत, त्यांनी केलं नाही ते, त्या चातुर्याने तयार केले आहेत मायेने, पण त्याचे क करते म्हणजे श्रीकृष्ण महाराज आहेत. चातुर्य माया सुटम गुणकर्म विभाग, गुणाच्या कर्माच्या विभागानुसार चार वर्णे तयार केले. चातुर्य माया सुटम गुणकर्म विभागच्या तसे कर्तार मा विद्ये कर्तार, त्याचा कर्ता मी आहे तरी पण आकर्ता मीच आहे. तर असं ते म्हणले. तर चौथ्या अध्यायामध्ये हे सांगितलं ते ना फक्त. आणि मग अठराव्या अध्यायामध्ये ते काय म्हणले की ब्राह्मण म्हणजे कसा असतो, मग त्याचं कर्म काय आहे, क्षत्रिय म्हणजे कसा असतो, क्षत्रियाचं कर्म काय, वैश्याचं कर्म काय, शूद्राचं कर्म काय, याचं बरोबर विश्लेषण त्यांनी अठराव्या अध्यायामध्ये केलं. ते म्हणतात अर्जुना शमोदम तपसोत्तम शांतिरार्जवमेवचे ज्ञानम विज्ञानमास्तिक्यम ब्रह्मकर्म स्वभावजम. शमो करणं म्हणजे इंद्रियाचा दम करणं, मनाचं दमन करणं हे ब्राह्मणाचं, आणि ज्ञान घेणं विज्ञान घेणं हे ब्राह्मणाचं काम आहे. ज्ञानविज्ञानमास्तिक्यम ब्रह्मकर्म स्वभावजम. कृषी गोरक्ष शौर्यम तेजो धुतीर्दाक्षम युद्ध चापपलायन. आणि शौर्य दाखिणं, युद्धातून पळून न जाणं, शौर्यम तेजो धुतीर्दाक्षम युद्ध चापपलायनम दानमीश्वर भावश्यम शास्त्रम कर्जम स्वभावजम. आणि दान देणं हे पण क्षत्रियाचं काम आहे. दा काय दानमीश्वर भावस्य शास्त्रम कर्म स्वभावजम, हे दोन म्हणजे ब्राह्मणाचं आणि क्षत्रियाचं कर्म इथं त्यांनी सांगितलं. ब्राह्मण कसा असतो, क्षत्रिय कसा असतो याचं विश्लेषण इथं केलं त्यांनी. आणि मग ते म्हणले पुन्हा कृषी गोरक्ष वाणिज्यम वैश्यकर्म स्वभावजम. आणि कृषी करणं, शेत करणं, शेती करणं, व्यापार करणं हे वैश्याचं काम आहे. आणि परिचर्यात्मक कर्म शूद्राशापी स्वभावजम. आणि सेवा करणं हे शूद्राचं काम आहे. तर मायबाबा द्वापार युग होतं, कलियुग त्रेतयुग होतं, कृतयुग होतं. ह्या कृतयुगामध्ये आपण जर वाचलं तर कुठंही जातीचा उल्लेख येत नाही. तर त्यावेळेस जाती नव्हत्या असं दिसतंय, परंतु ह्या जाती निर्माण झाल्या कलियुगामध्ये आणि जातीचं एवढं थोतांड निर्माण झालं आहे आणि सगळ्या जातीचा अभिमान लोकायला झाला आणि जातीनुसारच सगळ्या गोष्टी आज चालतात. तर अशा जाती निर्माण झाल्या, पण ह्या जाती मूळ नव्हत्या, फक्त वर्ण होते चार. चातुर्वण्य मायासृष्ट गुणकर्म विभागशा असे कर्म गुण. त्यामुळं मायबाप आपण जातीभेद केला नाही, कारण मूळ ह्या प ज्या जाती ह्या परमेश्वराने निर्माण केलेल्या नाहीत, प परमेश्वरानं चातुर्वर्ण्य त तयार केले होते आणि ते आपल्या गुणानुसार केले होते. तर त्यामुळं आपण जातीभेद करू नये. आणि आपल्याला ह्या कलियुगात जन्म मिळाला, हे हीन युग आहे, तर ह्या युगातून आपल्याला सुटून जायचं आहे. त्यामुळं आताच गीता वाचा, श्रीकृष्ण महाराजाचं चिंतन करा. कारण श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं आहे की मोक्ष इष्यामी मासूचं, मी तुला मोक्ष देतो, भिवू नको. मा मासूच स मग ते म्हणले अर्जुना सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामी मासूच. तू भिवू नको, मी तुला मोक्ष देतो. आणि हे जे शास्त्र आहे हे शास्त्र कलियुगाच्या शेवटी शेवटी आपलं नऊ दिवस आयुष्य होणार आहे. आपल्याला काही त्याचं भान राहणार नाही. आपण काही अध्यात्म त्यावेळेस लोप पावले जाईल. आज तरी आहे अध्यात्म, म्हणून मायबाप हे आजचा जो चांगला काळ आहे ह्या चांगल्या काळातच आपण परमेश्वराचं चिंतन करा, गीतेचा अभ्यास करा आणि आपलं भलं करून घ्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि दुसरी विनंती करतो की हे जे Deval official group आहे आपलं, ह्या ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.